Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी घरगुती उपाय पाहून झुरळ कशी गायब करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तुमच्या घरात कितीही झुरळे असू दे, लहान असू दे, मोठी असू दे, पण फक्त या ट्रिकमुळे तुमच्या घरातली सगळी झुरळं गायब होणार आहे. आणि घरातलीच नाही तर घराच्या बाहेरसुद्धा झुरळ दिसणार नाही, कारण की खूप जास्त इफेक्टिव्ह असा हा मी उपाय तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी बघा इथे एक वाटी घ्यायची आहे. घरातली कोणतीही वाटी, बाऊल तुम्ही इथे घेऊ शकता किंवा मग प्लास्टिकचं भांडं घेतलं ना तरीसुद्धा चालणार आहे. आपण नेहमी झुरळांसाठी बाहेर बाहेरून लिक्विडचे पदार्थ आणतो किंवा मग औषधी पदार्थसुद्धा आणतो. त्यामुळे घरात जर लहान मुलं वगैरे असतील ना तर त्याचीसुद्धा भीती असते खूप. म्हणून इथे अगदी घरगुती असा मी इथे उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर बघा एका वाटीमध्ये मी बऱ्यापैकी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे एक पेला इतपत पाणी असेल. ग्लासाने मोजलं तर अर्धा ग्लास इतपत पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण जे लादी वगैरे पुसतो ना त्याचं लिक्विड घालायचं आहे. जर तुमच्याकडे फिनेल असेल ते टाका किंवा मग दुसरं कोणतं लायझॉलचं वगैरे डी लिक्विड असेल ते टाकलं तरी चालेल. आता अर्ध बुचन इतपत मी हे लिक्विड टाकून घेतलेलं आहे. एक पेला पाण्याला अर्ध बुचन लिक्विड इथे मी घालून घेतलेलं आहे. आता बघा इथे मी मुंग्यांची पावडर घातलेली आहे. जर तुमच्याकडे मुंग्यांची पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही बोरिंग पावडर असते ना ती वापरा किंवा मग आपण मुंगे मारण्यासाठी जे खडू वापरतो ना त्याचीसुद्धा इथे तुम्ही पावडर करून तीसुद्धा वापरू शकता. आणि ही जरी पावडर तुम्हाला घालायची असेल तर कोणत्याही दुकानामध्ये, किराणा मालाच्या दुकानामध्ये आरामात ही पावडर तुम्हाला मिळून जाईल. आता बघा पावडर इथे मी अगदी थोडीशी घातलेली आहे, जास्तसुद्धा पावडर घालायची नाही. आता पावडर घातल्यानंतर पुन्हा छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. उपाय खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. तुम्हाला जास्तीत जास्त एक चार ते पाच दिवसातच याचा रिझल्ट भेटणार आहे, जास्त दिवससुद्धा लागणार नाही, कारण की अगदी कमीत कमी दिवसामध्ये याचा रिझल्ट येतो आणि बऱ्यापैकी झुरळं मेली जातात. आता बघा यामध्ये आपल्याला अर्धी पुडी इनो घालून घ्यायचं आहे. तर बघा इनो घातल्यानंतर हे छान असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता इने तुम्ही इथे इनो कोणताही वापरू शकता, तुमच्या घरात जो इनो असेल तो वापरला तरी चालेल. आणि जर इनो नसेलच तर त्याऐवजी तुम्ही जो बेकिंग सोडा असतो ना तो वापरला तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा इनो घातल्यानंतर छान असं हे मी ढवळून घेतलेलं आहे. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता इथे मी तुम्हाला दोन पद्धतीने उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. आता बघा यामध्ये अगदी थोडंसं मी लिंबू पिळून घेतलेलं आहे आणि जी लिंबाची फोड होती ना तीसुद्धा यामध्ये मी घालून घेतलेली आहे.
आता हा हे जे आहे ना ते तुम्ही कोणत्याही स्प्रे बॉटलमध्ये भरू शकता आणि जिथे तुम्हाला वाटेल झुरळ असतात सांदेकोपऱ्यामध्ये, वरती माळ्यावरती वगैरे किंवा मग गॅसच्या टाकीच्या वगैरे पाठीमागं, अशा खूप साऱ्या ठिकाणी तुम्ही हे स्प्रे वगैरे करू शकता. आता चला दुसरा उपाय पाहूया. दुसरा उपायसुद्धा अगदी इफेक्टिव्ह आहे, फक्त वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. त्यामुळे हा सुद्धा उपाय जर तुम्ही केला ना तर नक्कीच तुम्हाला याचासुद्धा फायदा होणार आहे. कारण की घरामध्ये खूप जास्त अशा जागा असतात तिथं खूप जास्त प्रमाणात झुरळे असतात, झुरळांची पिल्लं असतात, तर त्याचा नक्कीच या उपायामुळे फायदा होणार आहे तुम्हाला. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा आवडला असेल ना तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा, कारण की त्यांनासुद्धा या उप उपायाचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि त्यांच्या घरात जरी झुरळ वगैरे असतील ना तर ते सुद्धा अगदी पळून जातील. झुरळ नव्हे तर मुंग्यासुद्धा या उपायाने अगदी बऱ्यापैकी कमी पडतात, मुंग्या वगैरेसुद्धा मेल्या जातात. आता बघा इथे मी तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं लिक्विड घालून घेतलेलं आहे, जे आपण कपडे वगैरे धुण्यासाठी वापरतो ना, कपडे धुण्यासाठी किंवा मग लादी वगैरे पुसण्यासाठी ते लिक्विड इथे आपल्याला घालायचं आहे. यानंतर जी सुरुवातीला आपण मुंग्यांची पावडर घालून घेतली होती ना ती पावडरसुद्धा यामध्ये मी इथे घातलेली आहे. तर बघा पावडर घालून झाल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. घरामध्ये जर तुम्हाला कपड्यांमध्ये वगैरे सुद्धा कधी कधी झुरळ असतात, कपाटामध्ये वगैरे, तर त्यावेळेससुद्धा तुम्ही या उपायाचा फायदा करू शकता, कारण की तिथे आपण स्प्रे वगैरे तर मारू शकत नाही, तर नक्कीच ह्या उपायाचा तुम्ही नक्कीच तिथे फायदा करू शकता. आता बघा यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर बघा अगदी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला जे मी इथं टाकून घेतलं होतं ना ते थोडीशी साखर घातलेली होती, अगदी थोडीशी. साखर घातल्यामुळे काय होतं किंवा मग कोणताही गोडाचा तुम्ही पदार्थ घातला ना, साखर, गूळ किंवा बिस्किटाचे थोडासा तुकडा वगैरे घालू शकता भुगा करून, त्याच्यामुळे झुरळ वगैरे असतात ना ते असे पदार्थ खातात आणि लवकर मेलीसुद्धा जातात. त्यामुळे कोणता तरी गोडाचा पदार्थ यामध्ये ॲड करा. तर बघा नंतर हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता जर तुमच्याकडे बेसन पीठ नसेल ना तर त्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला जर थोडंफार पातळ वाटत असेल ना तर यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ टाका किंवा मग बेसन पीठ टाका. आता याची तुम्ही अशा पद्धतीने गोल गोल गोळेसुद्धा करू शकता किंवा मग एखादा कापसाचा बोळा घेऊन त्याला ते मिक्सचर जे आहे ना ते लावून कोपऱ्या कोपऱ्याला हे जिथे जिथे तुम्हाला वाटेल ना तिथे तिथे झुरळं आहेत तिथं तिथं तुम्ही हे टाकू शकता. त्यामुळे नक्कीच याचा फायदा होणार आहे तुम्हाला. जर कपाटामध्ये वगैरे असेल ना तर त्या ठिकाणी सुद्धा टाकून बघा. तर नक्कीच हा सुद्धा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.